We love यूचा अर्थ आहे या आपण जगामध्ये प्रेम पोहोचवूया जेथे आपण एकत्र राहतो. स्वच्छ विश्व आंदोलन माताच्या मनाने जगाला शुद्ध करेल.
आजचा किनारपट्टी स्वच्छता उपक्रम आपल्या एकमेव ग्रहाचे रक्षण करण्यासाठी आपल्या आयुष्यभराच्या वचनबद्धतेची केवळ सुरुवात आहे.
जसे की आपण जागतिक महासागर दिवस साजरा करत आहोत, हे आपल्या महासागरांसाठी तुमचे महान योगदान आहे.
तुमच्या फाउंडेशनमध्ये अनेक सदस्य आहेत हे आमच्या लक्षात आले. वास्तवात त्यापैकी बहुतेक युवक आहे आणि आम्हाला हे पाहून आनंद होतो की त्यांच्या तरुण वयातच पर्यावरणाबद्दलचे त्यांचे प्रेम दिसून येते.
आम्हाला आशा आहे की भविष्यातील आपल्या सहकार्याची ही केवळ सुरुवात आहे.
We love you. We love you. We love you. Yeah!
सर्वात प्रथम मी कोरियामधील आंतरराष्ट्रीय वी लव्ह यू फाउंडेशनच्या अध्यक्षा झांग गिल जाह यांचे आभार व्यक्त करू इच्छितो. त्यांनी स्वयंसेवकांसाठी अथक बलिदान केले आणि त्यांना चांगले उदाहरण दाखवले.